Prakash Ambedkar यांनी धर्म धोक्यात नाही तर आरक्षण धोक्यात आहे असे म्हणत श्रीकृष्ण आयोग लागू करण्याची मागणी केली. बाबरी मशीद पाडल्यानंतर श्रीकृष्ण आयोग गठीत करण्यात आला होता, परंतु तो लागू करण्यात आला नाही असे prakash Ambedkar म्हणाले. महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीपूर्वी श्रीकृष्ण आयोग लागू करण्याची घोषणा करावी असे आवाहन prakash Ambedkar यांनी केले. काँग्रेसने श्रीकृष्ण आयोग गठीत केले, यावर सुनावणी झाल्यावर राज्य सरकारला सर्वोच्च न्यायालयाने हा आयोग लागू करण्याचा अधिकार दिला. मुस्लिम समाजाला खरोखर न्याय द्यायचा असेल तर हा आयोग लागू करण्याचे आश्वासन द्यावे असे prakash Ambedkar म्हणाले. बाळापूर येथे प्रचारासाठी आले असता prakash Ambedkar यांच्या बॅगेची तपासणी करण्यात आली. यावर prakash Ambedkar म्हणाले की ठराविक ठिकाणी पैसे पाठवण्यासाठी पोलिसांचा उपयोग सरकार करत आहे. या आरोपानंतर महायुती सरकार नेमकं काय उत्तर देते हा एक मोठा प्रश्न आहे.